काय केलं हे?
हा, हे असं टाइमपास लावून ठेवलं टोपीस.
काय काय केलं?
नाही तिथे जागा समोर
अं, इथं लावून का आपण?
अशा एवढ्या भर उन्हाळ्यामध्ये मामा चिमण्याची सोय करताना स्वतः उन्हात जाऊन शिवाजीनगरला गाडीवर गेले एवढ्या उन्हात आणि हे चिमण्यांना पाणी पिण्यासाठी घेऊन आले. म्हणजे किती पक्षी प्रेम म्हणावं हे मामाचं. आणि त्याच्यात त्यांना मदत करताना सुशांत, किती पक्षी प्रेम म्हणावं हे. हा, किती सुख, किती काय चेहऱ्यावर काय स्माईल आहे ती. किती पुण्य करावं एकाच माणसानं एवढं. हा,
आपण काहीतरी निसर्गाचे देणे लागतो, त्या अनुषंगाने माझ्या मनात आज सगळ्या कल्पना आली आणि मी असं ठरवलं की पक्ष्यांचा आपण काहीतरी विचार करावा, जेणेकरून पक्षी तहानलेले असतात आणि त्यांना काहीतरी छानपैकी आपण काहीतरी देऊ शकतो.
इकडं इकडं
त्या अनुषंगाने आज मी आणि काशीनाथ आणि माझे सहकारी सुशांत आणि रामेश्वर यांच्या संयो संयोजनाने आम्ही हा उपक्रम राबवला. आम्हाला सर्वांना विभागाचे सर्व सहकारी यांनी सहकार्य केले, त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
अजून एक बाकी लावायचं.
हो.
म्हणजे अशा प्रकारे मामाने असे तीन टोपली घेऊन आले शिवाजीनगरला जाऊन. एक एक इथे लावले, एक समोर, एक इथे लावले.
एक त्या तिथे लाव ना त्या झाडाला, नाही तर पलीकडल्या ह्याला, गेटच्या पलीकडे. इथं पोरं बसत असल्यामुळे इथं जास्त बसत नाही चिमण्या. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ कम्प्युटर सायन्स डिपार्टमेंटमध्ये विभागाचे कर्मचारी दिलीप मोरे यांचा हा उपक्रम. डायरेक्ट लटकवून एक मिनिट, एक मिनिट, ते खाली करा, ते खाली ओढा ना ते. हम्म.
झाडाला पाणी घालायला.
मामा, दोन शब्द व्यक्त करा, काय सांगू इच्छिता?
जसं आपल्याला जगण्यासाठी पाणी हे खूप आवश्यक आहे, तसंच पक्ष्यांनाही पाणी खूप आवश्यक असल्यामुळे आज हा उपक्रम राबवला गेला आणि निसर्गाचं आपण काहीतरी देणं लागतो, त्या अनुषंगाने आज या ठिकाणी आम्ही पाण्याचे स्रोत निर्माण करण्यासाठी तीन ठिकाणी असे कुंड तयार केलेले आहेत, जेणेकरून पक्ष्यांना या ठिकाणी येऊन पाणी पिण्याची व्यवस्थित सोय होईल आणि रोज सकाळी आम्ही त्या ठिकाणी पाणी घा देणार आहोत. म्हणजे दिवसभर प ऊन कडक असल्यामुळे आणि पक्ष्यांना खूपच तहान लागत असल्यामुळे या ठिकाणी पाण्याची व्यवस्था केलेली आहे.
आणि तुमच्या या उपक्रमाबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.